पुन्हा इकडे घरचा साथ पोहोचू लाविला. पक्षासोबत टिटवे सुंदर गळ्यामध्ये सुंदर लढत सुरू आहे. जिगर बाज बल त्याच्यावरती बसणारा मर्दानी जॉकी आहे. इकडे झेंडू आहे, झेंडू आणि शंभू इकडे बघतो आपण सध्या तरी मैदानाच्या आतमध्ये. लक्ष आणि टिटवीचा निर्वाज वशवर गाडीचा ड्रायव्हर पंकज ड्रायव्हर आहे. आणि आता आलेल्या शर्तीमध्ये
आता आल्या शर्यतीमध्ये डावी साईडचे धन्यवाद.
पुढची बघा शरद 1600 कोणाचे? थांबा, ते तिथे रजिस्टरला कोणाचे का बघू घरी. हा नाही बाबा, शेलगावल्यांची गाडी चाललेली आहे. चला गाडी जवळ चला आपल्या.
नेटवाले नेट गेलेले कृपया आकाश कदम स्टेज जवळ.
हा विनायक महाडिक आपण जरा स्टेज जाऊल्या. मोचे विनायक महाडिक.
विनायक बाळी कुठं असतील मौगाव पनवेल आपण जरा टेजोऱ्या.
हा बघा तांबसकरांचा बादल विजयाला बदल साई साई आणि.